एक गावे आम्ही विठोबाचे नाम, एक गावे आम्ही विठोबाचे नाम, आणि काम पे काम नाही आता, आणि काम पे काम नाही आता, आणि कामचे काम नाही आता. मोडूनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडूनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार चाले ऐसा. लावूनी मृदुंग श्रुती टाळ घोष, लावूनी मृदुंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने. मोडूनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडूनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार चाले ऐसा. तुका म्हणे महापातकी पतित, तुका म्हणे महापातकी पतित, ऐसी यांचे हित हेळा मात्रे, ऐसे यांचे हित हेळा मात्रे, ऐसे यांचे हित हेळा मात्रे. मोडूनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडूनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार चाले ऐसा.